Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
एम्प्रेस बॉटनिकल गार्डनच्या वतीने आयोजित Empress Garden Flower Show Buds and Blooms 2024 प्रदर्शनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या फुलांच्या मेजवानीत पुणेकर हरवून गेले. तसंच नागरिक फुलांसोबत आपला सेल्फी काढण्यात मग्न दिसले. 26 जानेवारी निमित्त असल्याने एम्प्रेस गार्डन फ्लॉवर शो पाहण्यासाठी पुणेकरांसोबत महाराष्ट्रातील अनेक भागातून गर्दी केली होती. Empress Garden Flower Show Buds and Blooms 2024 प्रदर्शनात विविध फुले, भाजीपाला, बोन्साय अशा स्पर्धा आयोजित केल्या आहेत. प्रदर्शनामध्ये कर्नाटक, आंध्र प्रदेश, सिक्कीममधून विक्रेते आले आहेत, जेथे नागरिक गर्दी करीत आहे. यामध्ये नर्सरी, शेतीचे अवजारे, खते, कुंड्या, बागकामाचे साहित्य, खाद्यपदार्थ असे विविध स्टॉल आहेत. तसेच हुरडा स्पेशल भेळवर नागरिक ताव मारत होते. यावर्षी जपानी पद्धतीने साकारलेल्या विविध पुष्परचना तसेच बोन्साई वृक्षांचे विविध प्रकार या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. विविध झाडे, वेली नटलेले एम्प्रेस गार्डन पुष्प प्रदर्शनाच्या निमित्ताने फुललेली, बहरलेले असून याचा आनंद पुणेकरांनी घेतला. पुष्प प्रदर्शनाच्या निमित्ताने पुण्यातूनच नव्हे तर अगदी कोल्हापूर, सांगली, नाशिक, आंध्र प्रदेश इत्यादी ठिकाणाहून नर्सरी व्यावसायिक या पुष्प प्रदर्शनामध्ये सहभागी झाले आहेत. या पुष्प प्रदर्शनाचे वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये केवळ फुलांचा समावेश न करता निरनिराळ्या प्रकारच्या शोभिवंत झाडांच्या कुंड्या, भाजीपाला, पुष्परचना, बागेच्या प्रतिकृती आदी गोष्टींचा समावेश असतो. पुष्प प्रदर्शन दिनांक 25 जानेवारीला सुरू झाले असून 28 जानेवारी 2024 रोजी नागरिकांना पाहता येणार आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.